एक मंदिर जे समुद्राच्या मधोमध चट्टानावर उभं आहे आणि त्या मंदिराची सुरक्षा करतो एक विषारी समुद्री साप. ऐकूनच विचित्र वाटतंय, पण ही खरी गोष्ट आहे. आणि ही गोष्ट आहे तनाह लोत या सहाशे वर्ष जुन्या मंदिराची, जे इंडोनेशियामध्ये समुद्राच्या उंच खडकावर उभं आहे. लोक म्हणतात या मंदिरात कोणताही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही, कारण या मंदिराच्या खालच्या गुहांमध्ये आजही एक विषारी साप जागता पहारा देतो. हे मंदिर इतकं भव्य, रहस्यमय आणि सुंदर आहे की एकदा पाहिलं की पुन्हा पाहावंसं वाटतं. पण या मंदिरामागची कहाणी, एक पुजारी, एक समुद्री देवता आणि एक साप, ही कथा तुमच्या अंगावर काटा आणेल. ही फक्त एक पर्यटन स्थळाची माहिती नाही, ही एक आध्यात्मिक, भावनिक आणि भीतीदायक गोष्ट आहे जी तुम्हाला शेवटपर्यंत पाहिल्यावर कळून येईल. तर तयार आहात? तर मग चला व्हायरल चर्चावर सुरू करूया ही जबरदस्त आणि धक्कादायक स्टोरी. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय व्हायरल चर्चा. समुद्राच्या मधोमध उंच खडकावर उभं असलेलं एक मंदिर आणि त्याच्या पायथ्याला वसलेला एक असा पहारेकरी जो ना मनुष्य आहे ना कोणी संत, तो आहे एक विषारी साप. आणि या सापावर श्रद्धा ठेवणारे लाखो भक्त. ही गोष्ट आहे तनाह लोत मंदिराची. इंडोनेशिया एक असा देश जिथं हजारो बेटं आहेत, अनेक संस्कृती आहेत आणि अनंत देवतेची भक्ती आहे. या देशातल्या बाली बेटावर वसलेलं तनाह लोत मंदिर ही जगातील सर्वात सुंदर आणि रहस्यमय मंदिरांपैकी एक मानलं जातं. पण या मंदिराचं वैशिष्ट्य नेमकं आहे तरी काय? हे मंदिर समुद्रात उभं आहे. हो, अक्षरशः समुद्राच्या मधोमध एका उंच खडकावर. पाण्याच्या लाटांमध्ये अडगळीच्या खडकावर सूर्यास्ताच्या वेळी या मंदिराचा नजारा एवढा सुरेख असतो की हजारो फोटोग्राफर याला अर्थ हेवन म्हणजेच पृथ्वीचा स्वर्ग असंही म्हणतात. पण मंदिर एवढंच नाही, त्याची कथा तर कधी अंगावर शहारे आणते तर कधी श्रद्धेचा उत्कट अनुभव देते. कहाणी सुरू होते पंधराव्या शतकात निरर्थ नावाच्या एका पुजाऱ्यापासून. आपल्या आध्यात्मिक प्रवासात बालीच्या किनाऱ्यावर पोहोचतो. त्याला ती जागा इतकी पवित्र वाटते की तो तिथेच थांबतो. त्या रात्री समुद्राच्या लाटांचा आवाज, गूढ वातावरण आणि आकाशात चमकणाऱ्या तारकांच्या साक्षीनं त्यानं एक संकल्प घेतला. या ठिकाणी तो समुद्र देवतेचं मंदिर उभारेल. पुजारी निरर्थनं हे फक्त ठरवलं नाही, तर त्याने आसपासच्या मच्छीमारांना एकत्र केलं आणि त्यांच्या मनात देवतेविषयी आस्था निर्माण केली.
त्या मंदिरात आजही पुजारी निरर्थ यांचीही पूजा केली जाते. या मंदिराची शिला समुद्र लाटांनी एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात कमजोर बनली. त्यावेळी मंदिर कोसळण्याच्या उंबरठ्यावर होतं. इंडोनेशियन सरकारनं मंदिर बंद केलं आणि सुरक्षित न मानलं. पण इथे आली मदतीला जपान सरकार. त्यांनी भारतातील अजिंठा वेरूळसारखी कला आणि वास्तुशास्त्र सुरक्षित ठेवण्याच्या हेतूनं आर्टिफिशियल रॉक्स म्हणजे कृत्रिम खडकाची मदत घेऊन मंदिराचं जतन केलं. आजही मंदिराचा एक तृतीयांश भाग कृत्रिम शिलावर उभा आहे, पण यामुळं त्याच्या पवित्रेत कुठलाही फरक पडलेला नाही. तन्हा लोत मंदिराची खरी रहस्यकथा तर इथून सुरू होते. लोक मानतात की पुजारी निरर्थ यांनी आपल्या तपश्चर्येच्या शक्तीनं समुद्रातील एक विशाल सापाची निर्मिती केली होती. हा साप आजही मंदिराच्या पायथ्याला असलेल्या गुहेत राहतो आणि मंदिराच्या रक्षणासाठी नेहमी तत्पर असतो. साध्या शब्दात सांगायचं झालं तर मंदिराच्या खाली असलेल्या गुहेमध्ये विषारी समुद्र साप असतात. पण आश्चर्य म्हणजे ते साप अजूनही कोणत्याही भक्ताला हानी पोहोचवत नाही. लोकांचं म्हणणं आहे की या मंदिरात कोणत्याही अपवित्र किंवा वाईट मनोवृत्तीचा माणूस आला तर हे साप लगेच त्याला ओळखून त्याला तिथेच थांबवतात. त्यामुळे लोक इथे नुसतं पर्यटनासाठी नाही तर श्रद्धा घेऊन येत असतात. आज तनाह लोत मंदिर फक्त धार्मिक स्थळ नाही तर एक जागतिक पर्यटन स्थळ बनलंय. बालीमध्ये येणारा प्रत्येक पर्यटक इथे येतोच. सूर्यास्ताच्या वेळी या मंदिराचं दृश्य इतकं अप्रतिम असतं की अनेक जण त्याला पृथ्वीवरचं स्वर्ग असं म्हणतात. इंस्टाग्रामपासून ते नॅशनल जिओग्राफीपर्यंत या मंदिराचे फोटो सर्वत्र झळकतात. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे हे मंदिर एक श्रद्धेचा केंद्रबिंदू आहे, जिथे देव आणि निसर्गाचं एक अनोखं मिश्रण बघायला मिळतं. इथल्या लोकांचं म्हणणं आहे की तनाह लोत हे फक्त एक मंदिर नाही तर एक अशा शक्तीचं केंद्र आहे जिथं प्राचीन मंत्र, गूढ साप आणि श्रद्धेचा संगम होतो. अनेक पिढ्यांनी आपल्या पूर्वजांकडून या मंदिराच्या कहाण्या ऐकल्या आहेत. विशेष म्हणजे इथले मच्छीमार अजूनही समुद्रात जाताना मंदिराकडे वाकून नमन करतात आणि बिनधास्त समुद्रात उतरतात, कारण त्यांना खात्री आहे की मंदिर आणि त्यांचे सर्परक्षक त्यांचं संरक्षण करतील. एका पवित्र खडकावर उभं असलेलं हे मंदिर एका पुजाऱ्याच्या तपश्चर्यानं जन्मलेली श्रद्धा आणि एका सापाच्या डोळ्यातील जागृत भान आहे. ही फक्त कथा नाही मित्रांनो, ही एक भावना आहे जी समुद्राच्या लाटांवर तग धरून उभी आहे. तुम्ही जरी भारतात असाल तरी या मंदिराचं गूढ तुम्हाला आतून हादरून टाकेल आणि म्हणूनच व्हायरल चर्चावर अशाच भन्नाट, भीतीदायक आणि प्रेरणादायक गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.